मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं हक्काचं Marathi YouTube channel Forest Zone Ashok Tayde. मी वन्यजीव रक्षक अशोक तायडे आणि माझ्यासोबत आहेत माझे आयडल वर्ल्ड फॉर नेचरचे जिल्हा समन्वयक श्री प्रल्हादजी जाधव साहेब. मित्रांनो, आपल्याला सकाळी सकाळी एक कॉल आला की आमच्या इथं साप आहे. तो साप रेस्क्यू करण्यासाठी जाधव साहेब गेले असता त्यांना इथं हा इंडियन स्पेक्टिकल कोबरा आढळून आला. हा व्हिडिओ बनवण्याचा मुख्य उद्देश असा की सापांचं रक्षण माणसांपासून आणि माणसांचं रक्षण सापांपासून याची माहिती प्रत्येकापर्यंत पोहोचली पाहिजे, म्हणून आम्ही हा व्हिडिओ बनवत आहे. वर्ल्ड फॉर नेचर कुठलाही स्टंट कॅप्टिव्हमध्ये कॅप्टिव्हिटीमध्ये ठेवणं अथवा याच्यासोबत चुकीच्या पद्धतीने हाताळणं याची पुष्टी करत नाही, तसं परमिशनही देत नाही. तर याच्यामध्ये हायली पोटेंट न्यूरोटॉक्सिकसोबत कार्डिओटॉक्सिक म्हणजेच की याचं मेंदू आणि हृदय बंद पाडण्याची क्षमता याच्यामध्ये आहे. याचा द फुल ॲग्रेसिव्ह झालेला आहे. याचा दंश झाल्यानंतर सीधा गव्हर्नमेंट हॉस्पिटल, याच्यावर कुठलाही देशी इलाज नाही आहे. गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्येच याचं अँटीवेनम अवेलेबल आहे. तर कोणीही स्टंट न करता, काही न करता याला व्यवस्थित याला जाऊ द्यायचं, एवढंच सांगेल का. मित्रांनो, बघा किती ॲग्रेसिव्ह झालेला आहे. हा जीव वाचला पाहिजे. वर्ल्ड फॉर नेचर हमेशा तुम्हाला सांगत असते की हा असे जीव वाचले पाहिजे, कारण निसर्गाचं हे वाचले तर निसर्गाचं रक्षण होईल. म्हणून आपण आता याला जास्त वेळ न घेता शॉर्टकटमध्ये व्हिडिओ बनवत आहे आणि याला आपण इथं लगेच रिलीज करत आहोत. बघू शकता मित्रांनो किती ॲग्रेसिव्ह झालेला आहे. एखाद्या वेळेस मागं लागायच्या तयारीत असेल, जाऊ देऊ आपण त्याला. जोपर्यंत आपण इथं उभा आहे मित्रांनो तोपर्यंत काही तो निघायचं नाव घेत नाही राहिला. बघू शकता मित्रांनो, ॲग्रेसिव्ह झालेला आहे. बघू शकता, जोपर्यंत आपण इथं आहे मित्रांनो तोपर्यंत असाच तो उभा राहील. त्याची मुवमेंट आपण बघू शकताय. साधारण हा पाच सव्वा पाच फुटाचा इंडियन स्पेक्टिकल कोबरा, त्याची फन बघू शकताय किती सुंदर आहे असं. आपण आता जोपर्यंत इथं उभा आहे तोपर्यंत तो बिलकुल असं याच पोझिशनमध्ये राहू शकतो. तो जायचं नाव नाही घेऊन राहिला. आपण त्याला जा जा म्हणतो बाबा. बघू शकताय, भीती वाटते आम्हाला की. पाहून घ्या मित्रांनो, माणसांपेक्षा त्याला याची वाटू राहिली. सुंदरसा असं जीव बघू शकताय. आपण जसजसं हे करणार तस तसं मुवमेंट करणार आहे. कुठलाही नाग बिनवर वाजत नाही किंवा डोलत नाही, नाचत नाही. हे फक्त त्या मुवमेंट करतो तो असं याच्यावर बघू शकताय. हे बघा, बघू शकता, जस जसं आपण त्याला हे करू तस तसं सुंदर असं मुवमेंट. आमचे जाधव साहेब म्हणत होते ॲग्रेसिव्ह झालेला आहे, खूप हे करू शकतो तो. आपण बघू शकता त्याच्या आपण जसं जसं हे करू तस तसं तो हे बघा बघा तर चला मित्रांनो, त्याला जाऊ देऊ त्याच्या त्याच्या नेचरमध्ये. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया कोणाची मदत करताना आणि असा जीव जंतू वाचवताना. बघू शकताय आपण इथं उभा आहे आणि त्याची मुवमेंट बघू शकताय, किती सुंदरसा जीव आहे हा. त्याचे शानदार अशी रिलीजिंग होत आहे इथं. जा ना बाबा आता, हे मला घ्या आता. पुन्हा भेटूया कोणाची मदत करताना. जय हिंद.